ब्लूटूथ वाला या जैक वाला है?
जैक वाला.
हरे कृष्णा. मी मीरा रोडवर नाव तुषार लाड आहे आणि हरे कृष्णा या संस्थेमधला आहे. तर जेव्हा सोम सोमनाथ दादा बरोबर माझं चांगलं ओळख आहे, परिचय आहे आणि खूप वर्षापासून आहे. तर सोमनाथ दादाने मला पर्सनली फोन करून सांगितलं की वैष्णव देवीची यात्रा जाते, तर तू येतोयस का तुषार? तर काय अडचण नाही, पण आम्ही मी हरेकृष्णावालामध्ये आहे असल्या कारणाने दीक्षित भक्त आहे, तर कांदा लसणाचं जेवणाचा प्रॉब्लेम असेल तर मी त्यासाठी नाही. तर सोमनाथ दादा मला एवढंच बोलला की तू यायचं काम कर, बाकी तुझ्या जेवणाची सर्व व्यवस्था मी व्यवस्थितरित्या करेन करून, जेवढं माझ्याने चांगलं होईल तेवढं. तर मी म्हणलो व्हावी म्हणून सोमनाथ दादाने एक टोपी सर्वांना दिली. म्हणजे आम्ही तिथे वैष्णोदेवीमध्ये गेल्यावरती जो कोणी टोपीवाला दिसला तर असं वाटायचं हा बाबा हा आपला व्यक्ती आहे. आणि तिकडचे जे नॉर्मल व्यक्ती होते ते ते विचारत होते की तुम्ही कुठून आलात, काय आलात. तर आम्ही सांगायचो की आम्ही मुंबईवरनं आलो, मीरा रोडवरनं आलो. आमचे जे समाजसेवक दादा आहेत सोमनाथ दादा पवार, त्यांनीही आमची सर्व अरेंजमेंट केली. तर तेही बोलले खूप चांगलं काम केलं आणि हे काम करणं म्हटल्यावरती काय सोपी गोष्ट नाही. आपण घरा घरातनं निघतो चार व्यक्तींना घेऊन, तर चार व्यक्तींची जबाबदारी आपल्यावरती असते. पण सोमनाथ दादाने एवढा मोठा परिवार नेला, बाराशे लोकांना नेलं, म्हणजे काही काही गोष्ट नाही. भगवंतांनी आणि माता वैष्णोदेवींनी त्यांना खूप काही असं हे दिलं आहे, सामर्थ्य दिले आहे, ज्याच्या कारणाने त्यांनी एवढा मोठा पाऊल उचलला. आणि मी तर सांगतो की सोमनाथ दादा सोमनाथ दादांनी त्या लोकांना नेलं आणि दर्शन घडवलं, म्हणजे किती मोठं काम केलं, खूप मोठं काम केलं. तर या कामाचं जेवढं कौतुक करणं तेवढं कमी आहे सोमनाथ दादाचं. मी तर खूप जणांना हे सांगणार आहे, मी माझ्या इस्कॉन इस्कॉनमध्ये जे काही आहेत त्यांनाही सांगणार आहे की सोमनाथ दादांनी किती मोठं कार्य केलंय. तर या कार्यासाठी सोमनाथ दादाचं लाख लाख नाही करोड करोड शुभेच्छा आहे माझ्या सोमनाथ दादाला. असं बोलून हे करतो. हरे कृष्णा. चला, हरे कृष्णा. सर्वांचं एकदमच बोलून टाका.
हे पण हे पण बोलणार होतो, स्वयंसेवक बरोबर नाही हा?
तुम्हाला बोलायची सवय आहे हो, मस्त बोलता तुम्ही. बोलायची सवय आहे.
स्वयंसेवक बरोबर नाही, अरे रवीची वार्ता करतात
छान बोलता. दिसतंय मी चॅनल Nandadip Foundation YouTube channel लावा ना युट्यूबवर युट्यूबवर.
माझा इकडे करायचं नाही.
युट्यूब
असं पाय ठेवू नको, मला तिकडे अक्कल आहे, मी का काय घालून हे घेतो.
नाही होत.
मैं चालू किया भाई, सब्सक्राइब कर दिया।
सबस्क्राईब कर दिया ना.
तुला झोपली
चव आणि रव काय आहे काय पाणी?
घे तिला.
काय करत होती ते? ताकाचं हे दिलं होतं ना, ताक दिलं होतं ना, ताक नाही घेतलं आणि ते कशाला घेतलं?
हा? मला कुठे दिलं ताक?
तू बोलला नको म्हणून.
कोण बोललं नको बोलू?
तू झोपला होता ना,
हा मग झोपलो म्हणजे न- नको झालं काय?
मला काय माहिती. मी विचारायला गेली तर तो बाजूचा पोरगा बोलला नाही चाहिए.
मी झोपलेलो नाही बोललो ना, घेऊन ठेवायचं. ते तुमचा ते थंड आहे म्हणून घेतो.
हो गया ना, हो गया ना.
ये ना, ए ना पैसे दे बाय, चाळीस रुपये.
नहीं नहीं, वो बोला बोला आपने, सुनो, बोला आपने,
मला नाही विचारता कशाला घेतले ते?
आता जाऊ दे, तू नको देऊस, मी माझ्या ह्याच्यामधनं कट कर ना. मला विचारून कशाला दिले, विचार दे बोलतो.
ए, उसमें बोला
हा हो गया, तुला चाळीस रुपये दे.
जय माँ वैष्णो देवी।
ऑफिस पे आएगा.
मैं लाइक कर दिया। आपका सामने बैठे फोटो आया था, बैठो
हाँ बैठो,
देखो। अब मैं लाइक कर रहा हूँ, लाइव देख रहा हूँ, लाइव।
आप दिखेंगे अभी. लाइव चालू है, लाइव.
ऐसा करो।
वो दिख रहे हैं आप, वो टीवी मोबाइल में दिख रहे हैं.
हाँ ठीक है।
रोमिंग आलं ना तुमचं, रोमिंग लावलं नाही का?
रोमिंग लागलं मला.
एक बार सबको घुमा, हाँ एकदम क्लियर देख, एक बार सब घुमा दीजिए, सब पूरा इधर देखो, इधर सब जन इधर देखिए, सब जन दिख रहे हैं इधर, दिख रहे हैं, सब लोग दिख रहे हैं।
क्लियर क्लियर दिखते हो आप, क्लियर. यहाँ से भी क्लियर दिखते हो. ये मोबाइल में दिख रहे हैं आप.
पकड़ाओ पकड़ाओ,
घुमाओ घुमाओ घुमाओ.
सब लोग दिख रहे हैं।
ठीक है, ग्रुप है, लाइव चल रहा है, लाइव।
चॅनल
अभी सब लोग सब्सक्राइब हो जाएगा, सबके यूट्यूब चैनल है।
टीव्हीचा कुठचा चॅनल आहे?
Nandadip Foundation Yavatmal.
ताई रात्र पूर्ण दिवस.
टीव्हीवर सुद्धा दिसेल, सगळं दिसेल टीव्हीवर. सगळं वैष्णोदेवीचं दर्शन सुद्धा दिसते वर. सगळं लाईव्ह केलं होतं मी वरून.
हाँ,
माझं वर मोबाईल सुद्धा चालू होता.
सबके मोबाइल में आ रहा होगा, सबके मोबाइल में आ रहा होगा यूट्यूब।
हा हा आता जेवढे लोक आहेत तेवढे पाहतो.
वो जो ग्रुप पे डाले हैं वहीं पे क्लिक करो, सबके मोबाइल में दिखेगा।
हा बस.
लाइक करो सब लोग,
तुम्ही ग्रुपवर आहात का?
आहे ना ग्रुपवरती वैष्णोदेवी.
यूट्यूब यूट्यूब हाँ
मग तर लवकरच लागते. व्हॉट्सअप ग्रुप आहे ना याचा इथला. हा, हे काय याच्यावर आहे ना तुमच्या
वैष्णोदेवी ग्रुप आहे ना त्याच्यावर.
हा, याच्यावर आलो तर
अपने ग्रुप पे है,
नेट नाही चालू.
रोमिंग आहे ना, लाईव्ह चालू होती.
नाही, आता रोमिंग कटला, आता हरियाणा लागला.
आमचं रोमिंगच आहे, चालत नाही, रोमिंग आहे.
हो का?
आ रहा है ना?
माझ्या फोनला तर रोमिंग आहे.
क्यों नहीं आ रहा है?
तुम्हारा मोबाईल में पोस्टपेड है क्या?
हाँ, मेरा पोस्ट कंपनी का है, मेरा मेरा कंपनी का सिम है, मेरा भी दोनों सिम है।
उनका नहीं. हाँ हाँ, हो गया, करके चलो.
आम्ही आम्ही मोबाईल मध्ये दिसतोय
दिसता है मोबाईल.
आणि मोबाईल मध्ये दिसतोय.
या लिंक छोड़ी है मैंने, लेकिन लिंक पे आई नहीं आपको. तुम्हाला आली नाही लिंक. ते आली तर लिंक येते खाली, त्याच्यावर क्लिक केलं की लागे- लगेच चालू होऊन जाते. थोड्याने येईल.
यही देखो जो आया है ना, इसी पे क्लिक करो, आ जाएगा इस पे,
हम्म बस.
यूट्यूब पे आ जाएगा तुरंत। आया होगा ना?
पुरा युट्यूबवर येऊन जाते.
तो
शेवट पहिल्या डब्यापर्यंत जा तुम्ही, आता तुम्हाला सगळं दिसेल.
व्यवस्थित दर्शन करून सगळे सुखरूप खाली आले. पुन्हा आम्हाला शिवखोडीचंही दर्शन त्यांनी आम्हाला बसेस दहा बसेस केलेल्या तिथेही नेलं त्यांनी. तिथेही चांगल्या प्रकारे दर्शन करून देऊन आम्हाला जेवणाची सोय केली, खाण्यापिण्याची सोय, सर्व व्यवस्थित दर्शन करून आम्ही आता ट्रेनला रवाना मुंबईकडे होत आहे. आणि चांगल्या प्रकारे त्यांनी प्रतिसाद दिला आणि यात्रेकरूंनी पण त्यांना सपोर्ट केला. आणि अशी यात्रा मी पहिल्यांदाच बघतोय त्यांच्या ट्रिपमध्ये जाऊन. मी आज ही पहिली ट्रिप त्यांच्यामध्ये जात आहे आणि ही यात्रा करायला एका माणसाला मिनिमम पंधरा ते वीस हजार रुपये लागतात, पण आम्ही आज सोमनाथ दादांनी कमी एवढ्या शुल्कमध्ये आम्हाला घेऊन चालले की ही यात्रा कोणी केली असती तरी वीस ते पंचवीस हजार रुपये लागले असते, पण आज आम्हाला या कमी यात्रेमध्ये आम्हालाही आनंद होत आहे आणि चांगल्या प्रकारे आमची सोय केली त्यांनी, राहण्याची, खाण्याची, पिण्याची आणि ट्रेनमध्येही चांगली सोय केली आहे, पाण्याची, नाश्त्याची, जेवणाची वेळेवर त्यांनी आमची काळजी घेतलेली आहे. कोणाला टॉयलेटमध्ये पाणी नाहीये, सर्व व्यवस्था त्यांनी मस्त केली आहे आणि सगळ्या डब्यामध्ये चार एक समाजसेवक ठेवलेले आहेत आणि आम्ही यात्रेकरू त्यांच्या समाजासाठी हातभार लावत आहे आणि सगळ्यांना असा माणूस म्हणजे सोमनाथ दादा सारखा भेटणार नाही, कारण त्यांनी अशी जी सेवा केली आहे, असा हा पेंकरपाड्यामध्ये कोणी व्यक्ती नाही की अशी सेवा करणारा, की एवढे माणसं घेऊन जाणारा हा पहिलाच पेंकरपाड्याचा माणूस आहे की सोमनाथ दादा, की एवढी मोठी यात्रा काढायला सफल झाला आणि व्यवस्थित व्यवस्थित नेली त्यांनी. मला तर त्यांचे अभिनंदन करू वाटते की एवढी मोठी यात्रा सफल केली त्यांनी आणि अशी यात्रा कुठल्याच आमदार, खासदार या मंत्र्यांनी देखील काढलेली नाहीये की एवढी मोठी यात्रा आज महाराष्ट्रामध्ये मोठी म्हणल्यावर माणूस म्हणायला गेलं तर सोमनाथ दादा, की ज्यांनी यवतमाळ सारख्या माणसांना जे मनोरुग्ण आहेत की त्यांना व्यवस्थित वर नेलं आणि खाली आणलं, ही एक मोठी मोलाची गोष्ट आहे की व्यवस्थित नेऊन खाली आणणं आणि ते स्वतः अडीच वाजेपर्यंत होते त्यांना खाली आणेपर्यंत सगळ्या माणसांना. त्यांनी एक मोठं काम केलेलं आहे की एवढी माणसं नेऊन तिथे दर्शन करून सगळे माणसं खाली आले की नाही हे सगळं बघणं, एवढं म्हणजे एक एक माणसावर त्यांचं लक्ष होतं की कुठला माणूस चुकू नये आणि आपली माणसं जेवढी नेले तेवढी सर्व आणूया, एवढं त्यांचं लहानपणापासून लक्ष होतं. म्हणजे लक्ष बारीक सगळ्यांवर लक्ष होतं आणि सगळे टीम लीडर जी त्यांनी सोपवले आपल्या गावातली पिंकरपाड्याचे, त्यांचंही मी अभिनंदन करतो. आणि डॉक्टर एक आहे, पत्रकार बंधू आहेत, बँजो पथक आहे, त्यांनी चांगल्या प्रकारे माणसांना नेलं आणि चांगल्या प्रकारे सुखरूप आणलेलं आहे. त्यांचं मी सगळ्या टीम लीडर आणि सगळे डब्याला कोच दिले, टीम लीडर कोच, त्यांचाही मी अभिनंदन करतो. आणि ही यात्रा व्यवस्थित आणि सुखरूप आणली त्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. जय माताजी. सोमनाथ दादाचं खूप खूप अभिनंदन. आणि माझा क्लासमेट असताना मी दादा पहिल्यांदा त्याच्यावर ही यात्रेला जात आहे. Thank you.
ताई बोला ना ताई. ओ ताई, ओ ताई बोला ना दोन शब्द. ताई, ताई बोला ना दोन शब्द.
हा इकडे द्या फोटो, द्या फोटो द्या सगळे लोक इकडे बघा.
जरा जवळ घेऊन ते बोलायचा.
हा.
एक मिनिट, पहिला एक फोटो द्या, एक मिनिट.
इकडे बघा, इकडे बघा, इकडून बरोबर इकडे बघा.
तुम्ही माझ्या
Ready, wait wait, done.
Sarjerao Shinde Visarjin Shinde.
Nandadip Foundation live.
काय लागतं तुम्हाला इकडे पण मदत मिळाला तर त्याच्याबद्दल पण थोडं बोलायचं होतं.
तो कार्ड आहे.
त्याच्याविषयी पण जरा थोडं म- मला याच्यामध्ये सांगायचं होतं.
एक मिनिट, या एक.
ते दोघांची परत थोड्या वेळाने मुलाखत तिकडे जा-
सोडायला पण आला होता.
जीपे में.
ए, त्याच्यातले त्या बॅग, छोट्या बॅग मध्ये कार्ड देऊ, कार्ड.
लहान वाले मोठे.
मोठेवाले, मोठेवाले याच्यात ते वाले दे.
अरे इधर नहीं बताएगा, मैं फोन में बताएगा.
अजून दे ना.
इधर नहीं बताएगा.
बस होईल, होईल.
होऊन जातो.
दिख रहा है? लाईव्ह दिख रहा है?
नहीं, वो मैं देखा हूँ, लाइव दिखा रहा था, मैं दूसरा वीडियो.
पा पाहत आहेत तुम्हाला अजून लोक, भरपूर लोक लाईव्ह आहेत.
हे वाचून घ्या, वाचून घ्या, वाचून घ्या.
दिलेला ना येतात.
संस्था एकशे ऐंशी एक संस्था यांची.
नाही दिलेलं आहे.
दिलेला.
दिलेलं पहिला.
वाचलं काय?
हा, वाचलं.
काय काय होतं, काय होतं सांगा.
हे आलाय ना संस्थाला, त्या लोकांचा संस्था आहे.
बरं. हा.
तिकडे काहीतरी त्याला दिलेलं संस्था, कोणीतरी कोण दिलाय ते लिहून दिलं. असंच आहे ना?
असंच आहे, पण त्यांचं काम कार्य काय काय सगळं दाखवलंय.
ते माहित आहे पहिले ते लोक कसे आहे.
त्याची संस्था किती एकर मध्ये आहे, संस्थेचं काम काय आहे, ते पहिले मुलं कशी होती, परत त्यांना हे सगळं व्यवस्थित हे करून दिलं.
हा, ते दाखवलंय त्यांनी, नंतर व्यवस्थित झाले.
व्हिडिओ पण आहे त्यांचे.
पहिलं दिलेलं त्या लोकांनी.
ते झालंय तुमच्याकडे. मी ते सांगतो, ते पोरग बोलावं लागले सारखं.
तू घेऊन या ना तिकडेच.
ठीक आहे, त्या लोकांना असू द्या.
लावून दिलं व्यवस्थित प्रकारे शांत केले. राजस्थानची
आपल्याला काय माहिती नव्हतं. आणि पाण्याची सगळी व्यवस्था चांगली केलेली आहे. त्यांचे खूप आभार
असू दे, वाचू दे
बोलून घ्या पहिला. हॅलो बोला, हॅलो बोला.
हॅलो.
जवळ घ्या, जवळ.
जवळ घ्या, जवळ घ्या.
असं असं जवळ चिटकून घ्या जरा, आणखी आवाज आवाज चांगला येईल.
जवळ घ्या, जवळ घ्या.
बोला.
मीरा भाईंदर मधील
एक मिनिट, जवळ असं जवळ घ्या, जवळ. हा, तोंडाजवळ घ्या.
हॅलो,
हा, बस.
मी बोलेल, मी बोलेल, नाकावर थोडा खाली.
बोला.
मीरा भाईंदर मधील माननीय समाजसेवक श्री सोमनाथ पवार यांनी एकोणतीस एप्रिल पासून सुरू केलेली वैष्णोदेवी मातेची यात्रा ही अ, जरा परत मला तारीख तारीख कधी पूर्ण होणार आहे?
सहा सहा तारखेला, अठ्ठावीस ते सहा तारीख.
सहा तारखेला पूर्ण होणार. सॉरी हा.
परत सांग.
उनतीस उनतीस ते सात तारीख.
हा, एकोणतीस ते सहा तारीख. या रेडी. परत
हॅलो हॅलो,
रेडी.
मीरा भाईंदर मधील माननीय समाजसेवक श्री मीरा भाईंदर मधील माननीय समाजसेवक श्री सोमनाथ पवार यांनी एकोणतीस एप्रिल रोजी माता श्री वैष्णोदेवी ची यात्रा सुरू केली आहे. ही सोम सहा मे पर्यंत पूर्ण होईल. माननीय सोमनाथ पवार हे समाजसेवक म्हणून नव्याण्णव टक्के काम करतात आहेत आणि मध्यमवर्गीय जनांसाठी विश्वासाने त्यांना विश्वास वाटेल की मला आम्हाला चांगली पदयात्रा, चांगली देवीची यात्रा घडवून आणणार अशा विश्वासाने जवळजवळ बाराशे यात्रेकरू त्यांच्यासोबत सहभागी झाले होते. आज आजकाल राजकारणी नेते जास्त असतात, समाजसेवक कमी असतात, परंतु नव्याण्णव टक्के समाजसेवा करणारे श्री सोमनाथ पवार सर हे नक्कीच आमच्या आम्हाला शुभेच्छा देण्यास पात्र आहेत. आम्ही त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना असंच धार्मिक कार्य घडत त्यांना करता येवो अशा शुभेच्छा देतो. पत्रकार बालचंद्र कांबळे.
सर या, मला पुढे जाऊ द्या. काय तर दादा, जर एक मिनिट, जर थोडं मागे या. थोडं बायका थोडं ते सांगू काय सांगा तुम्ही लीडर कशाला असंच येत आहे.
Hello hello hello.
इकडे बसा की, कोणची वाट बघताय? दादा इथे बसा तुम्ही, दादा इथे बसा.
इकडे इकडे.
तुमचं आतापर्यंत पाहिलं वगैरे कसं वाटलं, वैष्णोदेवीची यात्रा कशी वाटली, राहण्याची व्यवस्था, हे सगळं व्यवस्थित सांगा.
दादा, तुमच्या सेक्शन रेडी करून ठेवा, टाइम लागेल.
हा, मी रेडी करतो हो.
एक एक कोच मध्ये एक एक व्यक्तीला सांगा बोलायला.
इथं लीडर नाही नाहीये तिकडे माणसं आहेत, तरी मी इकडे आलो.
माहित पडला यात्राबद्दल.
लेडीजचे काम
चालेल, पण आता आपल्याला
एका डब्यामध्ये एक लेडीज लेडीज तयार करा. तारीख सा- तारीख सांगा सर आणि येण्याची जाण्याची तारीख सांगा.
इकडे बघा, इकडे इकडे इकडे. आरामात आरामात.
त्यांना ऍडमिट करून द्यायला.
इकडे इकडे बसा.
चला इकडे बघा जरा. आता फिरा, आता या साईडला फिरा. आरामात बसा जरा पाठीवा, थोडा पाठीवा. हा हा, इकडे बघा इकडे. दादा अंकल थोडा पीछे जाइए, थोडा पीछे जाइए, थोडा पीछे जाइए. एक मिनिट हा. मी बोलेन तेव्हा सांगा. आता नाही. जरा इकडे बघा. हॅलो बोल, हॅलो बोल.
हॅलो.
हा बरोबर आहे.
बरोबर बरोबर बरोबर. रेकॉर्डिंग नको. बटन दाबा वरचं वरचं हातातलं बटन.
Hello hello.
व- खालती नको ठेवू, हातात. हा असं ठेव हात.
बेल्ट टाकला त्यांना.
हा अरे मुलांनो, गप्पा बसावरती, त्रास देऊ नका.
हॅलो.
मी सांगेन तेव्हा.
हा.
एक मिनिट, एक मिनिट, हा, एक मिनिट, मी सांगेन. हा रेडी.
हॅलो. हा, मी रुपाली पवार. आज ज्या ट्रिपमध्ये मी आलेली आहे ती सोमनाथ पवार भाऊंनी ट्रिप अरेंज केलेली आहे. आज एवढे बाराशे तेराशे लोक त्यांनी ऍडजस्ट केले आणि आजचे हे जे पाच दिवस जे कसे गेलेत ना, ते जर असं मी सिंगल प्रवास जर कधी केला असता तर असा पाच दिवस कधी गेले पण नसते. पण आज त्या भाऊंनी जे एवढं ऍडजस्ट केलंय, त्या भाऊंमुळे आज मला पाच दिवस कुठे गेले, कसे गेले काही.
कळलं नाही आणि खूप मस्त असंच खेळ दिवस गेलेले. म्हणजे असे बाहेर जर आपण असे कधी गेले असते तर कुठल्या तरी गोष्टीची कमी पडली असती, कुठली तरी गोष्ट आपल्याला भेटली नसती, किंवा आपल्याला असं समजा एखादी तब्येत खराब वगैरे झाली असती वगैरे. मग सोमनाथ भाऊनी सगळ्या गोष्टी अशा अरेंज केल्यात ना की माणसाला कशाची सुद्धा कमी पडली नाही अजिबात. आणि माणसाला जी गोष्ट जेव्हा वाटेल की बाबा आता मला ही भेटली पाहिजे, ती त्याच्या आधीच भेटायची. त्यामुळे ना खरं हा जो प्रवास आमचा जो झालाय तो इतका मस्त झालाय ना की सोमनाथ भाऊंना मी खरंच कधी विसरू पण शकत नाही. आणि असे ट्रिप वगैरे काढल्यामुळे कसं खूप त्यांच्याबद्दल असं अभिमानसारखा वाटायला लागलाय मला. त्यामुळे खूप छान, धन्यवाद. बस बाकी काय बोलू शकत नाही. धन्यवाद.
शुभेच्छा द्या.
सोमनाथ भाऊंना खूप खूप शुभेच्छा पुढच्या प्रवासासाठी.
चला नेक्स्ट सेक्शन रेडी जरा. इकडे इकडे या बसा, बसा, बसा. लवकर लवकर लवकर, अजून पूर्ण ट्रेनचं बाकी आहे. जेवढं जरा लवकर करशाल बरं पडेल. एकदा एक इकडे बोलताय इकडे एक एक मिनिट दादा, इकडे.
काय म्हणला?
अ, मैं पत्रकार
नाही, तिकडे अजून एक चालेल चालेल चालेल.
मैं पत्रकार
आता
बटन दाबायचं.
नाही नाही नाही
मैं पत्रकार अरुण कुमार चौबे. अ, हमारे जो सोमनाथ भाई है उनको इस समय कलयुग का श्रवण कुमार कहा जाए तो कम नहीं है, क्योंकि श्रवण कुमार ने अपने माता पिता की कावड़ में यात्रा कराई, तीर्थ कराया, मगर सोमनाथ भाई ने अनेकों के माता पिता को इस ट्रेन द्वारा वैष्णो देवी माता का।
नमस्कार, सर्वात आधी नमस्कार सोमनाथ दादांना. त्यांच्यामुळे आमच्या आज वैष्णोदेवी यात्रा संपूर्ण झालेली आहे. खूप मनापासून त्यांना शुभेच्छा. खूप दिवसाची इच्छा होती, तरी आज त्यांच्यामुळे आमची वैष्णोदेवी यात्रा सफल झालेली आहे.
हो, तुम्ही बोला ना. अहो बोला बोला या. अहो बोला.
चल चला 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 नाही चला या चला.
अहो बोला तुम्ही. दाबू नका.
हॅलो.
तोंडाला.
हा, शिवाजी महाराज की जय. मी मीरा रोड आलेली आहे. सोमनाथ भाऊने आमची यात्रा खूप छान सफल केली आणि आम्ही पण त्यांना खूप छान सपोर्ट केला आहे आणि आम्हाला खूप आनंद झाला. खूप दिवसाची इच्छा होती, ती इच्छा आमची पूर्ण झालेली आहे. त्या- त्यामुळे सोमनाथ दादांचे मनपूर्वक आ- आ- आभार. आणि आमचे नातेवाईक आहेत, त्यांना थोडासा त्रास झाला, ठीक आहे, होईल होतो उन्हाचा त्रास, वयस्कर लोक आहेत, त्याच्यामुळे झाला थोडासा त्रास, ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. पण तरी सोमनाथ दादाचे खूप मनपूर्वक आभार आभार धन्यवाद.
कुठले?
रेडी आहे?
इकडे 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 बघा सगळ्यांनी.
पुढे कोण बोलणार आहे? पुढे पुढे चला.
ते कोण बोलणार आहे?
चला, पुढे बोलणार आहे इकडे.
बोलणार आहे कोण?
कोण बोलणार आहे?
बोला ना दोन शब्द.
चला, पुढे कोण बोलणार आहे? चला.
कायमस्वरूपी रेकॉर्ड राहते हा. काय?
अरे या, बोला आता.
या लवकर, खाली या.
बोला.
आधी आधी समोरचे हे ड- डबे तयार करा ना हो.
पुढचा टप्पा तयार करा.
समोरचे समोरचे लोक तयार करा ना, वेळ नाही जात जास्त.
चला लवकर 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 चला. तोंडाजवळ घ्या, तोंडाजवळ, तोंडाजवळ.
बसा तिथं, तिथंच बसा. जागाच नाही ह्यांना, बसा.
तुम्ही तुम्ही वरती या.
पुढे तुम्ही वरती पकडा.
आवाज येतोय का? हॅलो, बोला बोला.
हॅलो.
तू मागे जा.
तो खाली ठेवा ना. काय त्याचं?
लाईट लावा, लाईट थांबा एक मिनिट.
बस, बस. सर्व दिसायला पाहिजे जरा मागे या.
सगळे दाबा.
एक मिनिट.
मामा, हे ओके बोलणार तेव्हा बोलायचं.
तोंड फ्रेश दिसली पाहिजे.
आणि जवळ घ्यायचं तोंडाला.
जरा पाठी पाठी तुम्ही. सर्वांचं दिसायला दिसले पाहिजे ना सगळे.
शिडी काढ.
पुढे या.
शिडी काढ ना.
तुम्ही मागे आले, तुम्ही पुढे या.
फक्त अभिनंदन करा. आणि तुम्हाला काय वाटलं, प्रतिक्रिया काय वाटली यात्रेमध्ये? एवढा तुम्ही प्रवास केला, व्यवस्था कशी होती?
व्यवस्था कशी
असं.
चला, इकडे बघायचं, इकडे.
सगळ्यांनी इकडे बघा.
आता इकडे बघा बेला.
इकडे बघा. हो.
बोला, काय बोलायचं?
हॅलो, आला का? सगळ्यात पहिले तर अ, यात्रा कंपनी ज्यांनी जे सोमनाथ भाऊ पवार आहे त्यांचे आम्ही आभार मानतो. त्यांनी या सहलीचं चांगल्या पद्धतीने नियोजन केलं व सगळ्यांना चांगली यात्रा घडवली आणि सगळ्या प्रत्येक बारीक सारीक गोष्टींचं त्यांनी जातीने लक्ष देऊन सगळ्यांची यात्रा पूर्ण केली. खाण्यापिण्याची, राहण्याची सगळी छान सोय केली, त्याबद्दल त्यांचे मी धन्यवाद मानते व अशीच यात्रा दरवर्षी ते अ, नेऊ सगळ्यांना प्रवास आमच्या सगळ्या सारख्या सगळ्या लोकांना हीच अपेक्षा करते.